आता थेट जाऊयात भाजपा नेत्या पंकजा मुंडे नाही लोकसभेत प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून बाकीचे काय का <laughs> तुम्ही जेवढे दिले तेवढेच प्रश्न विचारता का मुंडे साहेबांची मुंडे साहेबांची आठवण हा विषय नॉन स्टॉप चालू असतो मला काय करडील साहेबांना माझ्यापेक्षा जास्त येते हो

आम्ही सामोरं जात आलो आहे पाच वर्ष तर हे खरंच एक नाता निर्माण झालेलं आहे कार्यकर्त्यांशी तो चेक मी वठवेन का नाही पण मी तो चेक त्यांचा आशीर्वाद म्हणून घेत आहे नक्कीच कारण असे चेक माझ्यावर जेव्हा डी एस टीची धाड पडली तेव्हा कार्यकर्त्यांनी जमा केले होते आणि जवळपास बारा कोटी अकरा कोटी काही लाख रुपयाचे चेक माझ्याकडे आणून दिले होते पण ऑफकोर्स मी ते घेतले नाही पण त्या प्रत्येक अंकामध्ये मला आशीर्वाद आणि प्रेम आहे असं वाटतं आणि ते नक्की मी घेते त्याच्यावर माझा हक्क आहे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण आता देवदर्शन करतायत दौरे करताय दौरे सुरू झाले दिस सुरू दिसत नाही पण सुरू प्रचार तर आमचा पाचही वर्ष चालू असतो आपण या पाच वर्षामध्ये अनेक अनोख्या गोष्टी बघितल्या जसं कोविड होतं कोविडमध्ये आम्ही अविरत सेवा दिलेली आहे मध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा आम्ही अविरत लोकांची मदत केलेली आहे कोविडच्या काळात आमच्या महाराष्ट्रातले नुसते बीड जिल्ह्यातले नाही महाराष्ट्रातले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये इतर राज्यामध्ये ॲडमिट होते त्यांना रेमडेसिवीर देण्यापासून त्यांना बेड देण्यापासून कंटिन्युअस मी कामात होते आणि आतासुद्धा आहे त्यामुळं प्रचार करण्यासाठी नवीन माणूस असेल ज्याचं काही योगदानच नाही त्याचा प्रचार वेगळा असेल आम्ही तर कायम या हे माझं जीवनशैली अशीच आहे प्रचारात असते अशी नाही प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच सकाळी आठ वाजल्यापासून लोकं असतातच तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेत तिथून मिळालेली पावती हाच प्रचार आहे